नमस्कार स्वामी भक्तांनो, सर्वात आधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. तर आषाढी एकादशीच्या निमित्ताने त्या दिवशी आपल्याला भगवान विष्णूची अतिशय प्रभावी सेवा करायची आहे आणि या दिवशी आपण ही सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्यातील पैशांचा कोणताही आणि कितीही कठीण प्रॉब्लेम असू दे, तो नक्की दूर होणार म्हणजे होणारच, कारण ही सेवा अतिशय प्रभावी आहे. आणि आषाढी एकादशीचा हा जो योग आहे त्या दिवशी ही सेवा केल्याने त्याचे 100 पटीने फळ आपल्याला मिळणारच आहे. आणि ही सेवा आषाढी एकादशीच्या दिवशी केल्यामुळे भगवान विष्णू आपल्यावरती अतिशय प्रसन्न होणार आहेत आणि ते प्रसन्न झाल्यावरती आपल्या ज्या काही अडचणी असतील पैशांसंबंधीच्या आणि जे काही आपल्या घरामध्ये कोणतीही समस्या असू दे, ती समस्या लवकरात लवकर सुटणार आहे. आणि ही सेवा खरंच अत्यंत प्रभावी आहे, पण तुम्ही ती श्रद्धेने करा, कारण आपल्याला जर रिझल्ट लवकर पाहिजे असेल ना तर ती सेवा श्रद्धेने करणे हे आपलं काम आहे. आणि कोणी सांगितले म्हणून आपल्याला सेवा करायची नाही आहे, अजिबात करायची नाही आहे. तर आपली श्रद्धा असेल तर तुम्ही लगेच सुरुवात करा, श्रद्धा नसेल तर तुम्ही नाही केली तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण आपल्याला जर पैशांची खरंच अडचण आहे तर तुम्ही सेवा ही करून बघा आणि अतिशय श्रद्धेने करा. तर सेवा अतिशय सोपी आहे, पण त्याचं फळ मात्र लाखोपटीने आपल्याला इथे मिळणार आहे. तर आषाढी एकादशी दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर आपली देवपूजा आवरून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला भगवान विष्णू, आपल्याकडे भगवान विष्णूंचा फोटो असेल तर फोटो चालेल, किंवा तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरात पाहायला मिळते आणि त्याशिवाय आपलं देवघर पूर्ण होत नाही. आणि बाळकृष्णांची मूर्ती आपण घ्यायची आहे एका तामणामध्ये आणि त्यानंतर त्यांना आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आणि आपण दुसऱ्या एका ताटामध्ये घ्यायची किंवा तामण असेल दुसरं तर त्यामध्ये घेऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्र नामावली म्हणजेच भगवान विष्णूंची 1000 नावे त्या नामावलीमध्ये दिलेली आहेत आणि ती नावे आपल्याला पठण करायची आहेत. त्यासाठी आपल्याकडे विष्णू सहस्त्र नामावलीचं पुस्तक असणं आवश्यक आहे आणि ते पुस्तक आपल्याला पूजा भांडार किंवा कोणत्याही दुकानामध्ये जिथे ग्रंथ आणि पवित्र वस्तू मिळतात, देवाचे सगळं साहित्य भेटतं, तिकडे तुम्हाला मिळून जाईल. मग ते आणल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा आपल्याला त्यासाठी तुळसीपत्र लागणार आहेत, कारण भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असणारी तुळशी या दिवशी आपण त्यांना अर्पण करणार आहोत आणि तीसुद्धा 1000. आणि कशी अर्पण करायची ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. पण ज्या तामणामध्ये बाळकृष्णांची मूर्ती घेतलेली आहे, तुमच्याकडे जर मूर्ती नसेल ना तर तुम्ही भगवान विष्णूंचा जर तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोवरती करू शकता आणि जर फोटो तो सुद्धा नसेल तुमच्याकडे तर तुम्ही आपल्या स्वामींच्या मूर्तीवरती सुद्धा करू शकता.
तर अशा पद्धतीने आपण बाळकृष्णांची मूर्ती एका तामणामध्ये घेतलेली आहे. स्वच्छ धुवून त्याला अभिषेक झालेला आहे. आणि आता आपल्याला विष्णू सहस्रनामावली जे पुस्तक आहे त्यामध्ये विष्णूंची 1000 नावे दिलेली आहेत. प्रत्येक नाव घ्यायचं आणि एक तुळशीपत्र भगवान विष्णूंच्या बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अर्पण करायचं. असे करून करून 1000 तुळशीपत्रांचा अभिषेक आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अत्यंत मनोभावे करायचा आहे. आणि प्रत्येक वेळेला जे आपण नाव घेणार आहोत ते आपल्या मनामध्ये अतिशय श्रद्धेने आपण श्रद्धापूर्वक ते नाव आपल्या तोंडामध्ये आलं पाहिजे आणि त्या पद्धतीने तो अभिषेक पूर्ण करायचा आहे. यासाठी आपल्याला अर्धा ते पाऊण तास लागेल, जास्तीत जास्त एक तास लागेल कोणाला तरी, ज्यांची जशी स्पीड आहे वाचण्याची त्या पद्धतीने ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. अशा पद्धतीने 1000 तुळशीपत्रे आपल्याला बाळकृष्णांच्या मूर्तीवरती वाहायची आहेत. आणि हे सर्व झाल्यानंतर आपल्याला त्यांना अतिशय मनोभावे वंदन करायचं आहे आणि त्यांचा आशीर्वाद मागून घ्यायचा आहे. आणि ते आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होतात, कारण आपण हे मनापासून केलेले असणार आणि आपल्यावरती ते नक्की प्रसन्न होऊन आपल्या मनातल्या इच्छासुद्धा ते लवकरात लवकर पूर्ण करणार. आता त्यानंतर आपल्याला जे बाळकृष्णांच्या मूर्तीवरती आपण जे तुळशीपत्र अर्पण केलेले आहेत ना, त्याचं काय करायचं, तर ते आपल्याला ते तसेच ठेवायचे आहेत आणि जे तामणामध्ये आहेत ते तसेच राहून द्यायचे आहेत देवघरामध्ये. आणि ते अभिमंत्रित झालेले आहेत आणि पावन झालेले आहेत, तर आपल्याला ते तसेच ठेवून द्यायचे आहेत आपल्या देवघरामध्ये. आणि त्यामध्ये आपली जी बाळकृष्णांची मूर्ती आहे ना, ती थोड्या वेळाने उचलून आपले जिथे देवघरामध्ये त्याची जागा असेल ना तिथे आपण स्थापन करून घ्यायची आहे. त्यानंतर मूर्तीला आपल्याला परत धूप दीप नैवेद्य आणि जे काही आपल्या घरामध्ये गोडाचा नैवेद्य असेल गोडाचा नैवेद्य ठेवा, मिठाई आणून मिठाई ठेवा, नाहीतर खडीसाखरेचा नैवेद्य ठेवा, फुले अक्षदा आणि धूप दीप दाखवून आरती करून घ्यायची आहे आणि ही पूजा संपन्न करून घ्यायची आहे. तर याप्रमाणे ही सेवा केल्यानंतर आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी नक्की दूर होण्यास मदत होणार आहे. आणि भगवान विष्णूंचा, साक्षात भगवान विष्णूंचा आपल्या डोक्यावरती वरदहस्त असल्यानंतर आपल्याला पैशांसंबंधीच्या ज्या काही अडचणी असतील त्या लवकरात लवकर दूर होण्यास मदत होईल. आणि खरंच तुम्ही ही सेवा करून बघा, जास्त काही वेळ लागणार नाही, 1 तासाचा अवधी लागेल फक्त, पण तेवढा 1 तास तुम्ही काढा आणि आपल्या आयुष्यातील अडचणी लवकरात लवकर दूर करा. तर ही होती छोटीशी माहिती जी आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी करायची आहे. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.